City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
मुलींची छेड काढल्यावरून तामसा येथे दोन गटात वाद, पोलिसांच्या गाड्यावर दगडफेक. तामसा शहर कडकडीत बंद. हदगाव तालुक्यातील तामसा येथे काल दिनांक पंधरा जानेवारी रोजी तामसा शहरात रात्री आठ ते नऊच्या सुमारास तामसा शहरात दगडफेक झाली. मुलींची छेड काढल्या कारणावरून तामसा शहरात दोन गटात भांडण झाले. काल तामसा भाजी भाकरीची पंगत होती. या यात्रेत काही युवक मुलींची छेड काढत होते असा आरोप आहे. मुलींची छळ का काढल्यावरून दोन गटात वाद झाला आहे व त्या भांडणात तामसा शहरात अनेक दुकानांवर दगडफेक करण्यात आली व पोलिसांच्या गाड्यांवर दगडफेक देखील करण्यात आली. सकाळपासून तामसा शहर कडकडीत बंद ठेवण्यात आले व पोलिसांचा मोठा बंदोबस्त तामसा शहरात लावण्यात आला. दगडफेक करून दहशत निर्माण करणाऱ्यांना तात्काळ अटक करा, तामसा येथील व्यापाऱ्यांची मागणी आहे. सिटी इंडिया न्यूज करिता प्रतिनिधी शिवाजी खुणे, हदगाव.
तामसा येथे काल काही अ, अज्ञात म्हणजे अ, जवळपास पंचवीस ते पन्नास जणांनी तामसा पूर्ण मार्केट आणि जुन्या गावामध्ये दगडफेक फेकीचं वा फेक करून अ, भीतीचं वातावरण अजून दहशत निर्माण केली आहे. त्याच्या निषेधार्थ ते तामसा मार्केट पूर्ण कडकडीत बंद आहे आणि त्यांना लवकरात लवकर अटक करून ज- योग्य कारवाई करण्यात यावी ही आम्ही निवेदन दिलेलं आहे पोलीस स्टेशनला.
ओके.
बोला की बोलू.
हा मामा.
काल झालेल्या प्रकरणाचा रात्री आराम झाला, शांत झालं. रात्री दगडफेक केली सगळ्या मार्केटमध्ये, दुकानांना, गावांना चौका चौकात जाऊन अं, दगडफेक केली त्यांनी. त्याचा निषेध म्हणून आम्ही आज मार्केट बंद ठेवणार. गुन्हेगाराला पकडण्यात यावा, त्याच्यावर कारवाई करण्यात यावं, त्याच्यासाठी आम्ही मार्केट बंद ठेवून निषेध पाळणार आहे.
गुन्हेगारावर ताबडतोब कारवाई करण्यात यावी.
गुन्हेगारावर ताबडतोब करण्यात यावी.
थोडक्यात.